दिनांक 18/9/2024 रोजी मुंबई येथील सह्याद्री अतिथीगृह येथे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांची माढा तालुक्यातील शेतकऱ्यांनी थेट भेट घेतली आणि माढा तालुक्यातील युवकांचे नेते, शेतकऱ्यांचे कैवारी, शेतकरी नेते प्रकाश तात्या चोपडे यांनी थेट माढा तालुक्यामध्ये तूर आणि कांद्याला पीक विमा मंजूर होण्याबाबत तसेच रखडलेले दुधाचे 5 रुपयांचे अनुदान, मे महिन्यामध्ये अवकाळी पावसामुळे केळीचे आणि डाळिंबाचे झालेलं नुकसान व त्याची भरपाई, तसेच अन्न सुरक्षा योजनेपासून माढा तालुक्यातला सर्वसामान्य माणूस, गोरगरीब, भूमिहीन अनेक सर्वसामान्य माणसे वंचित आहेत, यामध्ये हे लक्ष घालावं अशा एक ना अनेक कामासंदर्भात निवेदन दिलं. कारण गेल्या 3 ते 4 महिन्यापासून या तालुक्यातले अनेक भावी आमदार भारतीय जनता पार्टीच्या भेटीसाठी नाही तर मिळेल त्या ठिकाणी शरदचंद्र पवारांची भेट घेत आहेत, कारण त्यांना आमदार व्हायचं आहे. परंतु सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती सगळ्याच भावी आमदारांचं दुर्लक्ष आहे. त्यामुळे थेट शेतकऱ्यांनीच घेतली मंत्र्यांची भेट. आज खऱ्या अर्थाने माढा तालुक्यामध्ये सर्वसामान्यांसाठी सातत्याने काम करणारा माणूस म्हणून माढा तालुक्याचे युवक नेते प्रकाश चोपडे यांची ओळख मोठ्याने निर्माण झाली आहे. स्वार्थासाठी अनेक जण काम करतात, परंतु सर्वसामान्यांसाठी काम करण्याची उमेद फक्त खरोखरच प्रकाशरावमध्ये आहे, अशी जनसामान्यातील सर्वसामान्य माढा तालुक्यातील जनसामान्यांची भावना आहे. यावेळी त्यांच्यासोबत रामकृष्ण चोपडे, बाळासाहेब रुद्र चोपडे यांसह मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष अहमदनगरचे मधुकर दंडे पाटील हे उपस्थित होते.